सर्व यूट्यूब फॅमिलीला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता मी मित्र हो तुम्हाला दाखवणार आहे गहू. आता भरपूर मोठा झालेला आहे. आमच्या शेजारी एक गहू आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की गव्हाचे पीक किती सुंदर आहे. आता बघा किती मोठा झाला गहू. जे बघा, दिसते का गहू तुम्हाला? किती सुंदर आता पीक मोठं झालेलं आहे. आता जमीन काही दिसत नाही गव्हाची, पूर्णपणे भरलेलं आहे. शेत काळंभोर नाही, काही नाही, पूर्णपणे मित्र हो बघा, बघून घ्या, गव्हाचं पीक आहे. गहू किती छान आहे, किती नंबर एक आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आमची बकरी विकलेली आहे. हे बघा आमचा बंड्या, आमचा बंड्या विक्री गेला, आता उद्याच्याला जाणार आहे. हा बंड्या बघा, तो बघा आमचा बंड्या, त्याला आता विकून टाकले आम्ही. किती मोठा झाला बघा, मागच्या व्हिडिओमध्ये किती लहान होता, आता मोठा झाला. त्याला विकून टाकले आहे आता. बंड्या ये, ये, ये बंड्या ये. बघा बंड्या बघा,
जा झिंग जा त्याजवळ येते जा. जा. जा त्याजवळ येते.
आमच्या विश्वजित सोबत खेळत होता. बघा विश्वजित सोबत कसा खेळतो तो. दोघं जण जोडी नंबर एक होती, पण आता तो बकरं इकल्याचं लय पिलू तर विकून टाकलेलं आहे.
आम्हाला अवघड आहे.
तर आम्हाला थोडंसं दुःख होईल, पण तो खेळत होता, लाबरत होता अंगणी, पण आता तो विकल्या गेलेला आहे. त्याची आईसोबत पूर्णपणे विकले, दोन्हीलाही पण विकलेलं आहे. मस्त खेळत होते दोघंजणं, आता ते विकलेलं आहे. आता उद्याच्याला जाईल तो. तर सर्वांना मित्र हो क्रांतिकारी जय भीम. कसा वाटला व्हिडिओ बघितला का? धन्यवाद, मनपूर्वक आभारी. कमेंट करून सांगा.